राज्याचे वन खाते अतिशय उत्कृष्ट काम करीत असून त्यामुळे संबंध भारतामध्ये वन खात्याचा सन्मान वाढेल, असे प्रतिपादन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी आज वाशी येथे आयोजित वन विभागाचे पदक वितरण सोहळ्यामध्ये केले. यावेळी महसूल व वन विभागाचे अपर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, प्रधान मुख्य वन संरक्षक वनबल Shrimati Shomita Biswas, M Srinivas Reddy, M Srinivas Rao, Sanjay Gaur, Vivek Khandekar, Rishikesh Rajan, S V Ramrao, K Pradeepa, N R Pravin आदी मान्यवर उपस्थित होते. वनमंत्री गणेश नाईक पुढे म्हणाले की शंभर दिवस कृती आराखड्यामध्ये ठरवल्याप्रमाणे वन खात्याने वनांची वाढ करणारे इष्टांक पूर्ण केले आहे. ही अभिमानाची बाब आहे. वने ही राज्याची संपत्ती आहे, त्याचे आपण जतन केले पाहिजे. आपण सर्व एक कुटुंब आहोत. आपल्या कर्तव्याला अनुसरून आपण सर्वांनी जोमाने काम केले पाहिजे. आजचा हा पुरस्कार सोहळा आपल्या सर्वांना आत्मविश्वास देणारा आहे, आपल्या शौर्याचा सन्मान करणारा आहे. या पुरस्कारामुळे काम करणाऱ्या सर्वांना प्रेरणा मिळणार आहे. ते म्हणाले की या सर्वांनी आपल्या कर्तव्याशी जगून आपल्या जीवाची पर्वा न करता कार्य केले आहे, त्यांचा हा सन्मान आहे. एकवीस मार्च जागतिक वन दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वनांचे रोपण केले पाहिजे, त्यांचे सांगोपान केले पाहिजे. यावेळी त्यांनी सांगितले की वन विभागातील रिक्त पदांचा आढावा घेऊन लवकरच नवीन लोकांची भरती करण्यात येणार आहे. वन खात्याला ज्या ज्या बाबींची गरज आहे त्या सर्व बाबी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पुस्तकाचे प्रकाशन व ॲपचे अनावरण करण्यात आले. महसूल व वन विभागाचे अपर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर यांनी आपल्या मनोगतामध्ये वन खात्याचे कामकाज कशाप्रकारे चालते याची माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रधान मुख्य वन संरक्षक वनबल प्रमुख शोमिता बिस्वास यांनी केले. यावेळी त्यांनी जागतिक वन दिवस व पुरस्कार सोहळ्याची माहिती दिली. जागतिक वन दिनानिमित्त वन विभागाचं पदक वितरण सोहळ्यामध्ये जागतिक वन दिनानिमित्त वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते वन विभागाचा पदक वितरण सोहळा auditorium CIDCO convention centre, sector तीस, वाशी, नवी मुंबई येथे संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र वन विभागातील वनसंरक्षणाच्या प्रभावी कामाबद्दल तसेच वनसेवेतील काम करणारे अधिकारी कर्मचारी यांना सन दोन हजार वीस एकवीस, दोन हजार एकवीस बावीस, दोन हजार बावीस तेवीस वर्षाचे पदक वितरण करण्यात आले.
वन दिवस खरं म्हणजे या निमित्तानं आपल्या कर्तव्याशी जागून आपल्या जीवाची पर्वा न करता आपली बांधिलकी स्मरून ज्यांनी कार्य केले त्या सर्वांचा सन्मान करण्याचा दिवस आहे. होतो ही पाचव्या वर्षी टीका कधीही राहणार नाही हा विश्वास तुमच्या मनात मी जागृत.
तुकडे नाहीत, हा सन्मान आहे, हा शौर्याचा सन्मान आहे, हा तुमच्या असलेल्या जिद्दीचा सन्मान आहे आणि तो निश्चितपणे आपल्या पाठीमागे येणाऱ्या सर्वांना प्रेरणा देणार असणार आहे. आता खरं म्हणजे अंधारात चाचपडत जाणं मला आवडत नाही. माणसाचं जीवनाचं कार्याचं नियोजन असतं, तो माणूस कधी अपयशी होत नाही. मिलिंद म्हैसकर साहेबांसारखा एक सर्व खात्यांमध्ये अभ्यास केलेला आणि वनाविषयी प्रेम असलेला, तर मिलिंद म्हैसकर जे आता वनाचे सचिव असले तरी सुद्धा ते नव्हते सचिव, त्याला आठवड्यातून दोन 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 दिवस जंगलातच राहायचे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण ही प्राण्यांची, झाडांची प्रेमाची एकूण भूमिका असलेला वन सचिव. आता समिता विश्वासांनी पंच्याण्णव साली मला त्या भेटल्या होत्या चंद्रपूरला. त्याच्यानंतर त्यांच्याकडे मी त्यांना विचारलं होतं की अरे तुम्ही महिलात काय, तुम्ही जंगलात कशा फिराल, तुम्हाला जबाबदारी झेपेल का? पण she stated in those days, I will prove my personality, I will prove my duty. माझं कर्तव्य आणि माझं व्यक्तिमत्व मी सिद्ध करू. आणि दुसऱ्याच वर्षी त्यांना तशा प्रकारची भूमिका देण्यात आली आणि आज महाराष्ट्राच्या वनसेवेमध्ये पी सी सी एफ होण्याचा सन्मान पहिला सुमिता विश्वासना मिळाला. हा त्यांचा त्यांचा नाही, हा महिला वर्गाचा सन्मान. ज्यावेळेला आपल्या